तर मंडळी नमस्कार, मी शुभम तुम्हा सर्वांचे आपल्या कोकणी शुभम यूट्यूब चॅनल पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी तुम्ही पाठीमागे पाहू शकता, इकडे वरती आपण चाललो दंडावरती. तर आपण कशासाठी चाललोय तिथे तुम्हाला गेल्यावर कळेल. तर चला आपण जाऊया वरती. आणि इकडेच वरती आहे ना मित्रांनो, पाण्याची टाकी पण आहे, तिकडून तुम्हाला पुढून दिसेल. इकडे वरती पाण्याची टाकी आहे. तुम्हाला आहे ना मित्रांनो हिरवळ दिसत दिसत असेल सगळीकडं, बघू शकता हिरवळ. तर काही दिवसात आहे ना खूप मस्त इकडे फिरण्यासाठी यायला. तर मित्रांनो गवत बघा केवढा झाला आहे. आणि ना साधारणतः आहे ना तीन ते चारच दिवस पाऊस पडला होता आणि आता दहा दिवस आहे ना पावसाचा एक थेंब पडला नाही, तरीसुद्धा गवत पाहू शकतो कसं झालं आहे. आणि ना ऊन खूप आहे. इकडे पाहू शकतो ढगाने कालोख केलेला आहे पावसाने. ढग आलेत, संध्याकाळी कदाचित येऊ शकतो पाऊस. होऊ शकतो व्ह्यू इकडचा. आपल्याला आहे ना इकडे वरती जायचं आहे, तत्पूर्वी आपण इकडे ह्या साईडला जाऊन येऊ. तो इकडे समोर आहे ना तो मंडणगडचा किल्ला आहे इकडे. तर मित्रांनो तुम्ही इकडे पाहू शकता सुंदर असा रान दिसत आहे तुम्हाला, पाठी हिरवळ पण दिसत आहे. आता थोड्या दिवसात किंवा एक महिन्याने इकडे जर आलात ना तर पूर्ण असा हिरवी शालू पसरलेली असेल. आणि आपण आज आलोय ते म्हणजे जांभूळ नेण्यासाठी. तर आप चला तर जाऊया जांभळाच्या झाडाजवळ. आणि तिकडे बघू शकता पप्पा आधीच आलेत, जांभूळ काढतायत. खाली साडी अंतरलेली आहे जेणेकरून पडलेले जमवता येण्यासाठी.
तर इकडे व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि या साईडला आहे ना मित्रांनो सावरी भागडेवाडी किंवा सावरी गाव असं येतो. आणि या, या साईडला आहे ना आंबडवे, आंबडवे साईड असेल, आंबवणे, ते या साईडला येतात. इकडे पाहू शकता जांभूळ बघा केवढे आले, अशी नाही दिसणार, जवळ घेऊन जातो. बघा जांभूळ पूर्ण भरले वरती. आंबे आहेत का बाप्पा या झाडावर? आंबे असतील काय? आहेत. तर चला आपण आता आंबे पाहायला जाऊ. तर मित्रांनो या आंब्यावर नाही आता काय शिल्लक राहिले, आता आपल्याला खालती पाहायला जाऊ आंब्यावरती. काजू पण आता काहीच नाही राहिले, संपलं आता सर्व. आता फक्त राहिलेले आंबे. हा बघ पाहू शकता आता मोर येतोय मित्रांनो. आता राहिलेले आंबे, अं, जांभूळ आणि थोडेफार कोकम असतील किंवा आधी हे पाहू शकता तुम्ही. हे अजून तयार नाही वाटते झाले, झाले झालेत ना तेव्हा ते बघा पिकलेत ते. तुम्हाला तिकडे पुढे दिसत असेल ते पिकलेत. हा बघा इकडे एक खाली पडलेला आहे. आणि हा पाहू शकता केवढा मोठा आंबा आहे. कलमाचा नाही मित्रांनो, आंब्याचा आहे, रानटी आंब्याचा, खूप मोठा आहे. आणि आपण थोडे जांभूळ खाण्यासाठी घेतलेत. इकडे पण एक जांभूळ आहे मित्रांनो, पण ती आली नाही यावर्षी, ते त्याच्यावर फळ नाही आलं. इकडे बघा, इकडे आहे ना ओढा आहे, ओढा. अं, या ठिकाणा कामत म्हणून म्हणतात. खाली ओढा आहे पुरा, असा पूर्ण जातो. अं, तुम्हाला माहीत असेल घोसाळे गावात जायच्या आधी इकडे, म्हणजे घोसाल फाट्याच्या आधीच इकडे एक पहिली इथं, अं, खाली एक मोरी भेटते, म्हणजे ओढा भेटतो, पूल भेटते एक. तो म्हणजे हाच इथून ओढा जातो वरतून. तर अजून वरती एक आहे, तो वरतून असा पूर्ण असा ओढा खाली जातो.
तर आपण आधी ते, ते पिकलेले आंबे काढूयात, नंतरला हा खाऊयात. नो आपण तिथले दोन आंबे तिथले दोन आंबे काढलेत, पण ते पिकले नाही. फक्त वरती आपल्याला सूर्यप्रकाशामुळे पिकलेले वाटत होते, पण पिकले नाहीत ते. तर आपण आहे ना पिकायसाठी ठेवूया. तर मित्रांनो हा आपण आता खाऊयात. तर आहे ना रानात आहे ना चाकू सुरी नसेल किंवा कोयती नसेल ना तर आपण आहे ना जास्त काही त्रास नाही घ्यायचा. फक्त दगडावरती असा थोडा आपटायचा आणि बस. आणि जो चीक असतो तो असा काढून टाकायचा थोडाफार. आणि आता रेडी झाला आहे. तर मित्रांनो खूप गोड आंबा आहे, तर पाहू शकता तुम्ही इकडे. तर तिकडे तुम्हाला ती जांभूळ दिसत असेल, खूप मोठी जांभूळ आहे. तर त्या ती जांभूळ खूप आली, इथली जांभूळ आली नाही, पाहू शकता. हे बघा मित्रांनो तिथे हाताजवळ आहेत खाण्यासारखे. आणि आहे ना घरून आणलेला जांभूळ सरबत पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता आपण घरी आलोय, पाहू शकतात एका भांड्यामध्ये जांभूळ काढून घेतलेले आहे. तर हे बघा जांभूळ. आणि हा मित्रांनो व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया एका अशाच नवीन पुन्हा व्हिडिओमध्ये. तर चला धन्यवाद.